निवडणुकीच्या अनुषंगानं वार्ड क्रमांक 12 आणि 13 या दोन वार्डासाठी, प्रभागासाठी ही जी बैठक आयोजित केली, त्या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय श्रीराम पाटील भाटापूरकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे प्रतिनिधी ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे, व्यंकटरावजी पाटील भोसले, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमच्या भगिनी विजयमालाताई टेकाळे, ज्यांनी या ठिकाणी आपलं मन मोकळं आणि सत्य परिस्थितीवर आधारित मनोगत व्यक्त केलं, ते माझे सहकारी मित्र लक्ष्मीकांत पदमवार, ॲडव्होकेट अंकुश देसाई, अनिकेत पाटील राजूरकर, संतोष सावकार नारलावार, शहराचे अध्यक्ष देवेंद्रजी मोतेवार, जिल्हा युवकचे अध्यक्ष बालाजी शिंदे, शरीफ मामू, सुजित कांबळे, संदीप पाटील राजूरकर, वंदनाताई कांबळे, खालिद पटेल, अत्तर पटेल, विक्रम नाथ शेट्टीवार, वार्ड क्रमांक 12चे उमेदवार सुमंत रामचंद्र कांबळे, पल्लवीताई रुपेश झाडे, श्रीमती कलावतीबाई माधवराव मोरे, वार्ड क्रमांक 13चे उमेदवार पुष्पाताई उल्लेवार आणि सार कुमार गंधपवार. मोठ्या संख्येने उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार बांधवांनो, नगरपालिकेची ही माझ्या माहितीप्रमाणे पहिली सभा ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केली. आणि पदमवार सावकार बोलताना म्हणाले की वैयक्तिक पातळीवर काही मंडळी टीका करते. जेव्हा या थराला काही लोक जातात तेव्हा आपला विजय नक्की असतो, याचा अनुभव मला स्वतःला आहे.
कारण मी जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवत होतो तर एकही उमेदवार असा नव्हता की ज्याने मला शिव्या दिल्या नाही आणि मी एकमेव उमेदवार कोणाला शिव्या दिल्या नाही. शिव्या दिल्यामुळं मतं मिळतात हा काही लोकांचा भ्रम आहे, संभ्रम आहे. शहरामध्ये सर्व स्तरातल्या नागरिकांना आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो हे चांगलं समजतंय. त्यामुळं वैयक्तिक पातळीवर जेवढ्या टीका होते याचा अर्थ त्यांची पातळी हे जनतेला कळणार आहे. त्यामुळं पदमवार सावकार, तुम्ही चिंता करायची गरज नाही. खरं तर मी काही गोष्टी बोलू नये, पण तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की काही लोक दादागिरी करतात. आता राष्ट्रवादीमध्ये प्रताप पाटील पण आहे, त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं उगाच नसलेल्या गोष्टीला निमंत्रण द्यायचं असा उद्योग भविष्यामध्ये होता कामा नये. मुस्लिम बांधवाच्या संदर्भाने आपण उल्लेख केला. आज दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, भगिनी असतील, बहुजन समाजातली सर्व मंडळी असतील, यांना चांगलं माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा समाजवादी विचारधारेवर चालणारा पक्ष आहे, सेक्युलर पक्ष आहे. कधी कोणी स्वप्नात विचार केला नव्हता की राष्ट्रवादी काँग्रेस 13ही नगरपालिकेच्या निवडणुका लढेल. कोणी विचार केला का? आज 13ही नगरपालिकेत काही लोक सांगतात की आमचा पक्ष जिल्ह्यात मोठा आहे, त्यांना 13 नगरपालिकेत उमेदवार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 13ही नगरपालिकेत उमेदवार उभा केले. आणि मी म्हणतो म्हणून नाही, आपण माहिती घ्या, लोहा नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, कंधार नगरपालिकेमध्ये काय चाललंय, देगलूर नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, धर्माबाद नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, उमरी नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, हिमायतनगरची काय परिस्थिती आहे आणि भोकरची काय परिस्थिती आहे. या सगळ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आजच्या घडीला नंबर 1 वर आहे, हे मी अतिशय गर्वाने सांगतो. आणि शेवटी लोकांनी ठरवलं, कोरडं बोलून चालत नाही. मुस्लिम समाजांच्या नावावर अनेकांनी राज्य केलं, अनेकांनी काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेसमधून गेले त्यांनी, पण मुस्लिम समाजाचा कोणीच विकास केला नाही. मला दाखवा, 50 वर्ष इथं राज्य करून मुस्लिम समाजाच्या दर्ग्याला कोणी निधी दिला? कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी दिला? प्रताप पाटील चिखलीकरांनी हाजी सय्यद दर्गाला 7 कोटी रुपयाचा निधी दिला. 7 कोटी रुपये. पक्ष बघत नाही, जात बघत नाही. आपल्यासाठी जो समाज राबतो, आपल्यासाठी सोबत राहतो, त्या समाजाचे प्रश्न सोडवणं हे आपलं काम आहे. तुम्ही उद्यानाचा विषय निर्माण केला. कंधारला आम्ही गार्डन तयार करतोय, 7 कोटी रुपये उद्यानाला दिले, 7 कोटी रुपये दर्ग्याला दिले. हे काम कोण करू शकते? राष्ट्रवादीमधून आमदार होऊन मी किती दिवस झाले? तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही सांगितलं, मला वाटते सुजित कांबळे साहेबांनी सांगितलं की हा प्रभागामध्ये मागच्या वेळेस आमचा माणूस नव्हता, त्याच्यामुळं विकास राहिला. पदमवार सावकारांनी सगळी माहिती दिली. मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे आणि पाटील साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती करणार आहे, कोण्या येड्या गबाळ्याच्या नादी लागू नका. विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते आणि मी तुमचा जमीनदार आहे. तुम्ही सांगाल ते जर प्रश्न सोडवले नाही तर प्रताप पाटील तुमच्या या पुढच्या काळामध्ये तुम्हाला मत देखील मागायला येणार नाही. कारण अजितदादा पवार साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलेले, विकासाचं नेतृत्व आहे, विकासाची दृष्टी आहे आणि अशा दृष्टी असलेल्या नेत्याच्या ताब्यामध्ये पदमवार सावकारांनी सांगितलं की दादाच्या नेतृत्वात आम्ही 200 कोटी रुपये आणले. अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रस्ताव तुम्ही काहीतरी 24 कोटी रुपये आणले होते, पण काम झालं नाही, असंच आहे ना? 54 कोटी आणले होते. देगलूर शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करायला 54 कोटीमध्ये होणार नाही, त्याला किमान 300 कोटी रुपये लागतील आणि ते 300 कोटी देण्याची दानत अजितदादा पवार साहेबांमध्ये. कारण हे देगलूर नांदेडमध्ये नंबर 2चं शहर आहे.
शहर वाढतं शहर आहे. या शहराच्या समस्या पदमवार सावकार तुमच्या नेतृत्वामध्ये टेकाळीताई 100% केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे. शेवटी विकास आणि विकासाच्या गप्पा, काही लोक जातीवादावर बोलत असतील त्यांना खुशाल बोलू द्या, कोण कशावर बोलते त्याला खुशाल बोलू द्या. मी परवा देगलूर नाक्याला एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि मुस्लिम समाजाच्या आमच्या बंधू भगिनीला त्या भागामध्ये घरात पाणी शिरलं, खायला धान्य नाही म्हणून आम्ही धान्याचं वाटप केलं. आणि तिथं मी भाषणात सांगितलं की ज्याच्यावर 50 वर्ष तुम्ही फुलं उधळले त्याला फुलं उधळायची वेळ आली. हे नियत का खेळ आहे? काय परिस्थिती आहे? काय होतास तू? अरे पैसा संपत्ती सोडा, कोणाकडे नाही. ही वेळ का आली याचं आत्मपरीक्षण करायची गरज आहे. आपण सातत्यानं, आणि मी तुम्हाला गेल्या अनेक वर्षापासून बघतो, ठीक आहे मी कोण्या पक्षात असेल, तुम्ही कोण्या पक्षात असाल, पण सर्व धर्माला घेऊन चालणारा नेता कोण? तर आजही त्याचं उत्तर आहे लक्ष्मीकांत पदरवार हेच म्हणून लोक बघतायत. आज आमचे उमेदवार बघा, 18 महिला भगिनीला आम्ही उमेदवारी दिली. कारण काय की टेकाळे ताईला स्वतंत्रपणाने निर्णय घेता यावं, महिला भगिनीला सक्षमपणानं ती आपली भूमिका मांडता यावी, असा कुठेही प्रताप झालेला नाही. तो देगलूर नगरपालिकेत झाला आणि 18 भगिनीला उमेदवारी देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. माझी आपल्या सगळ्या भगिनीला विनंती राहणार आहे, तुम्ही तर आता अतिशय जोमाने काम केलं पाहिजे. देगलूर शहर सगळं ढवळून काढलं पाहिजे आणि तुम्ही जेवढी मेहनत घ्याल त्या मेहनतीचा फायदा निश्चितपणाने येणाऱ्या निवडणुकीत होणार आहे. माझी आपल्या सगळ्या बांधवांना पण विनंती राहणार आहे, निवडणूक म्हणल्यावर काय काय होईल हे मी सांगायची गरज नाही, कारण अनेक पैसेवाले सुद्धा या निवडणुकीत आहेत. मग कोण कोणाला बोट दाखवायचं, कोण कोणाला बोट दाखवायचं. पदमवार सावकारांनी सांगितलं की माझी प्रॉपर्टी तुम्ही घ्या आणि तुमची मला द्या.
ते काही बोलत असते ते या गोष्टीला तयार होणार नाही, ते तुम्हालाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे. फक्त बोलायचं असते, खायचे दात आणि दाखवायचे दात राहिलं पाहिजे. मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे, पदमवार सावकारच्या नेतृत्वात टेकाळेताई जे जे प्रस्ताव आणतील, एक बहीण म्हणून टेकाळेताईच्या सोबत जाऊन दादाकडे बसून मंजूर करून घेतल्याशिवाय मी राहणार नाही, ही खात्री द्यायला मी. दादाच्या प्रवेशाच्या दिवशी वरुण राजाने स्वागत केलं. दुर्दैवानं दादांना जे बोलायचं होतं ते राहून गेलं. दादा हे सगळ्या गोष्टीचा खुलासा करणार होते, पण नेमकं दादा भाषणाला उठायला आणि पाऊस सुरू व्हायला एकच वेळ झाली. पण आम्ही दादाचे प्रतिनिधी आहोत. दादापर्यंत प्रत्येक गोष्ट पोहोचवणं हे आमचं काम आहे. त्यामुळे या शहराच्या विकासासाठी जे जे म्हणून करता येईल, कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, देगलूर सारख्या शहरामध्ये उद्यान विकसित करण्याचा प्रश्न असेल, ते नगरपालिकेच्या उत्पन्नात भर पडावं म्हणून काही गोष्टी ज्या कराव्या लागतील त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करील आणि त्याच्यामध्ये मी पुढाकार स्वतः घेईल, एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मला खात्री आहे, वातावरण खूप चांगलं आहे. मी कंधार लोह्याचा आमदार आहे, आपलाही खासदार होतो. 5 वर्ष खासदार असताना मी काय कामं केले त्याची तुम्हाला जाणीव आहे आणि अगोदरच्या खासदारांनी 25-50 वर्षात काय कामं केली याची तुम्हाला जाणीव आहे. काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता राहते आणि तेच लक्ष्मीकांत पदमवारच्या संदर्भाने मी बघितलं की सगळ्यांची भूमिका हीच आहे की मागे चूक झाली, आता भविष्यात चूक करायची नाही. पदमवार सावकार होते एखाद्या वेळेस, मी 2004ला अपक्ष आमदार निवडून आलो. 2009ला महाराष्ट्राची पूर्ण ताकद त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यासहित माझ्या मतदारसंघात लागली. 5000 मतांनी हारलो. 6 महिन्यात लोक म्हणायला लागला आपण चूक केली. आणि दुसरी निवडणूक मी लढवली, 53,000 मतांनी जिंकलो. त्याच्यामुळं तुम्हाला सवयीनं, दिड्यानं, दुपटीनं ही जनता देणार आहे. आपणही त्याच भावनेनं या शहराच्या विकासासाठी जे जे लागणार आहे ते आपल्याला करायचं आहे. माझी त्या सगळ्या मित्रांना सूचना राहणार आहे. त्याच्यात बरेच माझे मित्र आहेत आणि सगळ्याच पक्षात मित्र आहेत, त्यांनाही माझी सूचना राहणार आहे. मेहरबानी करून दादागिरीची भाषा ही शोभणारी नाही. आणि समजा तयारी असेल तर प्रताप पाटील आहे एवढा निरोप द्या, पुढचं पुढे बघून घेऊ काय करायचं. पण अशा पद्धतीनं विकास होणार नाही. जेव्हा निवडणुकीमध्ये अशा पद्धतीची भाषा वापरली जाते, याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली असं जर म्हणलं तर चुकीचं होत नाही. कारण काही लोकांना शिव्या दिलं तर बक्षीस मिळते. आमच्या तालुक्यामध्ये चित्र आहे, मला शिव्या दिल्या तर कोणतरी चहा पाजवते, नाही तर कोणी चहा सुद्धा पाजवत नाही. कदाचित तो प्रयोग इथं करत असतील की आपलं क्रेडिट काहीतरी वाढलं पाहिजे, मग शिवा कोणाला द्या, पदमवार सावकारला द्या. मग आपल्याला कोणी या बसा, अरे वा पदमवार सावकारला शिवा देणार माणूस. पण त्यांनी विचार केला पाहिजे तेवढ्यापुरतीच शाबासकी आहे, पुन्हा कामासाठी पदमवार सावकारकडेच यावं लागणार आहे. त्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि मला वाटते की नक्कीच येणाऱ्या निवडणुकीत टेकाळे ताई सहित आमचे सगळेच्या सगळे उमेदवार तुम्ही निवडून द्या. देगलूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची हमी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या वतीने मी या ठिकाणी देतो आहे. शेवटी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मदत करणारा नेता म्हणून अजितदादा पवाराकडे बघितले जातात. मी क्रीडा संकुल करतोय, अनेक लोकांना देखवत नाही. मी उद्यान करतोय, अनेक लोकांना देखवत नाही. देखवत नाही म्हणून आपण काम करायचं थांबून चालत नाही. त्यामुळे तुम्ही आराखडा तयार करा, आजपासून कामाला लागा. कारण मला खात्री आहे की देगलूरच्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येणार आहे आणि आपण चांगल्या कामाची प्लॅनिंग केली तर शहराचा विकास, शहराचा चेहरा मोहरा देखील आपल्याला बदलता येणार आहे. म्हणून फार खोलामध्ये मी अधिकच जाणार नाही. माझे मुस्लिम बांधव असतील, माझ्या मुस्लिम भगिनी असतील, दलित बांधव असतील, दलित भगिनी असतील, बहुजन समाजातले सगळे बंधू भगिनी असतील, आज जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची चढाओढ लागलेली आहे. दादाच्या मंत्रिमंडळामध्ये संख्या कमी आहे, पण मंत्री पहा, हसन मुश्रीफ साहेब मुस्लिम समाजाचे आहेत, अण्णा बनसोडे साहेब दलित समाजाचे आहेत, ते विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. दत्तामामा भरणे धनगर हटकर समाजाचे आहेत, छगन भुजबळ साहेब ओबीसीचे नेते आहेत, इंद्रनील नाईक बंजारा समाजाचे आहेत, आदितीताई तटकरे ओबीसीचे आहेत, कितीतरी सांगता येईल. आणि या महाराष्ट्रामध्ये 2 MLC राष्ट्रवादीला मिळाल्या, त्याच्यामधली एक MLC मुस्लिम समाजाला देण्याचं धाडस अजितदादा पवारांनी केलेलं आहे. फक्त बोलता येते. आणि राहिला काँग्रेसचा विषय, कोण बुडत्या जहाजात बसणार आहे, कुठं जाऊन त्याचं काय होईल याचा पत्ता कोणालाच नाही. तुम्ही मला सांगा, जो माणूस सत्तेत नाही तो काम करू शकतो का? सत्ता कोणाची? देगलूरकर असे चुकीचा निर्णय घेतील कशासाठी घेतील? स्वतः दगड स्वतःच्या पायावर टाकून घ्यायची भूमिका देगलूरकर कधीच करणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची अवस्था काय? त्यामुळं मेहरबानी करून अशी चूक करू नका, नाही तर झालेल्या कामाला मेंटेनन्सला रुपया मिळणार नाही. ही अवस्था आहे. काय प्रसंगानं प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा मला सांगाल तेव्हा मी येत जाईल, जिथं माझी गरज पडेल तिथं आम्ही सगळे मिळून जेवढे जेवढे नावं पदमवार सावकारांनी घेतली, मग खतगावकर साहेब आहेत, गोजेगावकर साहेब आहेत, साबळे साहेब आहेत, घाटे साहेब आहेत, तिकडे मोहनराव आहेत, अनेक मान्यवर.
आज राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातला नंबर 1चा पक्ष म्हणून पुढे जाणार आहे. त्या पक्षाच्या पाठीमागं देगलूरकरांनी आपले आशीर्वाद द्यावे. आमच्या सगळ्या उमेदवाराचं चिन्ह घड्याळ आहे. निवडणुकीच्या 2 दिवस आधी फार मोठा रोग राहतो एक, ते आजच सांगून टाकतो. कोणीतरी फोन करते चुकून किंवा मुद्दाम, याचा निरोप आहे बरं, तुम्ही घड्याळीला देऊ नका, त्याचा निरोप आहे त्या याला देऊ नका. कोणी निरोप करत नाही. निरोप आला तर घड्याळीला मतदान द्या म्हणूनच येईल. आणि तुम्हाला देखील माझी विनंती आहे की आमच्या अध्यक्षापासूनचे सगळे उमेदवार ज्या ज्या प्रभागातले इथं आमचे सहकारी बंधू भगिनी असतील त्याला माझी हात जोडून विनंती राहणार आहे. मागच्या काळामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा देगलूर शहराचा विकास करायचा असेल तर आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली विजयमालाताई टेकाळे आणि पदमवार सावकार यांच्या सगळ्या उमेदवाराला आपण विजयी करावं अशा पद्धतीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.